Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. 4 तासात पोलिसांची धडाकेबाज कारवाई. सिव्हिल हॉस्पिटल हल्ल्याचा कट उधळला, चार आरोपी जेरबंद. मिरज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये खुनाच्या गुन्ह्यातील आरोपीवर हल्ला करण्याचा कट रचणाऱ्या टोळीचा पोलिसांनी केवळ 4 तासात पर्दाफाश करत चार संशयितांना जेरबंद केले. महात्मा गांधी चौक पोलिसांच्या या वेगवान आणि अचूक कारवाईने संभाव्य रक्तपात टळला. ओपीडी विभागासमोर वंश वाली हा संशयास्पद हालचाली करताना पोलीस हेड कॉन्स्टेबल राजेश गवळी यांच्या नजरेस पडला. तपासणी दरम्यान त्याच्याकडून लोडेड गावठी पिस्तूल, तीन जिवंत काडतुसे आणि लोखंडी कोयता जप्त करण्यात आला आहे. चौकशीत त्याने सांगितले की तो व त्याचे साथीदार अक्षय फोंडे, वैभव आवळे, समर्थ गायकवाड आणि सौरभ पोद्दार हे खुनाच्या गुन्ह्यातील आरोपीवर हल्ला करण्यासाठी आले होते. यातील चार जण गर्दीचा फायदा घेत पसार झाले. घटनेचे गांभीर्य ओळखून सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी तात्काळ दोन पथके तयार करून शोधमोहीम हाती घेतली. गुप्त माहितीनुसार पोलिसांनी मिरज शहरात सापळा रचून शितापीने सर्व चार आरोपींना ताब्यात घेतले. या कारवाईत पिस्तूल, काडतुसे, कोयता व मोबाईल फोन असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या धाडसी कामगिरीबद्दल माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे यांनी स्वतः महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यास भेट देऊन पथकाचे अभिनंदन केले व रिवॉर्ड जाहीर केला. मिरज पोलिसांच्या या तत्पर व अचूक कारवाईमुळे एक भीषण हल्ला रोखण्यात यश आले असून सांगली जिल्हा पोलिसांच्या शितापीची ही कारवाई सर्वत्र कौतुकास पात्र ठरली आहे.
नमस्कार, मी प्रणील गिल्डा, सब डिव्हिजनल पोलीस ऑफिसर, मिरज विभाग. काल मिरज सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी मिरज उपविभागाच्या अधिकारी अंमलदार यांनी खूप चांगली कारवाई केली होती, ज्यामध्ये एक संशयित आरोपी आम्हाला शस्त्रासहित, फायरआर्मसहित तिथे सापडला होता. त्यामध्ये एक फायरआर्म तसेच तीन राऊंड आणि एक धारदार हत्यार त्याच्याकडनं आम्ही रिकव्हर केलं होतं. सदर गुन्हा गांधी चौक पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दाखल करण्यात आल्यानंतर गांधी चौक पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी संदीप शिंदे यांनी गुन्हा दाखल झाल्यानंतर 3 तासाच्या आत उर्वरित चार आरोपींना जेरबंद केलेला आहे. यामध्ये संपूर्ण कारवाईमध्ये माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर, त्यासोबत ॲडिशनल SP कल्पना बारावकर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली मिरज उपविभाग, मिरज शहर पोलीस स्टेशनचे इन्चार्ज किरण चौगुले साहेब आणि त्यांचं डीबी पथक, त्यासोबत गांधी चौक पोलीस स्टेशनचे इन्चार्ज संदीप शिंदे साहेब आणि त्यांचं डीबी पथक, या सर्वांनी अतिशय धाडसी आणि अतिशय सजग राहून ही कारवाई पूर्ण केलेली आहे. सदर गुन्ह्यामध्ये एकूण पाच जणांना आम्ही ताब्यात घेतलेलं आहे. त्यामध्ये वंश वाली सोबत सौरभ पोद्दार, वैभव आवळे, समर्थ गायकवाड आणि आकाश फोंडे ही अशी संशयितांची नावं आहेत. नेमकं ते कुठल्या कारणासाठी सिव्हिल हॉस्पिटल येथे आले होते आणि हा प्रकार त्यांनी केला, ह्या सर्व गोष्टींचा तपास गांधी चौक पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करून करण्यात येत आहे. काल मिरज सिव्हिल हॉस्पिटल येथे झालेल्या घटनेच्या अनुषंगाने मिरज उपविभागातील ज्या अधिकारी अंमलदारांनी अतिशय चांगली कामगिरी केली, सदर कामगिरीचं कौतुक करण्यासाठी माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर यांनी स्वतः गांधी चौक पोलीस स्टेशन येथे भेट दिली आणि कारवाईमध्ये जे कोणी इन्व्हॉल्व असलेले अधिकारी अंमलदार होते त्यांचं इथे येऊन कौतुक केलेलं आहे.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.